मराठी भाषा सक्तीसाठी सोलापुरातील मनसैनिकांची बँकांविरोधात आक्रमक भूमिका. सोलापूरच्या सातरस्ता परिसरातील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये घुसून मनसैनिकांनी केली घोषणाबाजी. सोलापुरातील बँकांचे सर्व व्यवहार मराठीतच व्हावेत यासाठी मनसैनिकांची आग्रही भूमिका. मनसे प्रमुख rajthackeray यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मराठी सक्तीबद्दल आदेश दिल्यानंतर मनसैनिक करतायत आंदोलन. सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मराठी सक्तीचा फलक लावून मनसैनिकांनी केलं आंदोलन. येत्या आठ दिवसात सोलापूरच्या सर्व बँकांमधील व्यवहार मराठीत न झाल्यास खळखट्याक करण्याचा मनसैनिकांनी दिला इशारा.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिटकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण SOLAPUR जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिटकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या आठ दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.
Bureau report, S B N Marathi, Solapur.